आजकाल प्रत्येकाच्या हातामध्ये अगदी लहान वयापासून एक गोष्ट आलेली आहे, ती म्हणजे मोबाईल. आणि प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये अनेक सोशल मीडियाची ॲप्स आहेत. या ॲप्सच्याद्वारे कोणीही कोणालाही कनेक्ट होऊ शकते आणि या कनेक्शनमधूनच काही चांगल्या गोष्टी घडतात तर काही वाईट गोष्टी घडतात. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आता अशी एक आपण घटना बघणार आहोत, ती फक्त दुर्दैवीच नाही आहे, तर ज्या व्यक्तीसोबत, ज्या पीडितेसोबत ती घटना घडलेली आहे तिला मात्र आयुष्यभराचं रडणं तिच्या नशिबी आलेलं आहे. आपल्याला जायचं आहे उल्हासनगरमध्ये. उल्हासनगरमध्ये एक कुटुंब आहे. या कुटुंबामध्ये साधारणपणे 27 वर्षाची लग्नाला आलेली तरुणी आहे आणि या तरुणीचं फेसबुकच्या माध्यमातून एका 38 वर्षीय तरुणासोबत मैत्री जडलेली आहे आणि त्यांचं या फेसबुकच्या माध्यमातून चॅटिंग सुरू झालं आहे आणि फेसबुक करता करता मग इतर पण जे सोशल मीडियाचे ॲप्स आहेत या ॲप्सचा पण त्यांनी वापर करायला सुरुवात केलेली आहे. आता यांचं प्रेम फुलतंय, ऑनलाईन प्रेम आहे आणि या प्रेमाचे धागे दोरे इतरत्र पसरायला लागलेले आहेत. आता हा 38 वर्षाचा तरुण की युवक की मध्यमवर्गीय पुरुष, जे काय म्हणायचं ते आपण आपलं ठरवावं. याचं या तरुणीवरती जे प्रेम होतं हे प्रेम थोडंसं विकृत स्वरूपाचं होतं. कसं ते आता आपण बघूया. कारण ऑनलाईन सुरू झालेल्या प्रेमाच्या पोटी आता याच्या मनामध्ये तिच्याबद्दल वासना उत्पन्न झालेली आहे आणि या वासनेपोटी मग हळूहळू त्याने तिला लॉजवर सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे. आता लॉजवरचं निमंत्रण म्हणजे आता आपण समजून घ्या. आता लॉजवर गेल्यानंतर जे काही रंगरंगेली त्यांच्यामध्ये व्हायला पाहिजे त्या रंगरंगेली यांच्यामध्ये झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे मग एकदा भेटणं, दुसऱ्यांदा भेटणं, तिसऱ्यांदा भेटणं, इकडे भेटणं, तिकडे भेटणं, बागेत भेटणं, लॉजवर भेटणं, अशा भेटाभेटी यांच्या सुरू होऊन मग या प्रेमाचा आता अतिरेक व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि हे साल होतं साधारणपणे 2021. मैत्री, प्रेम, प्रेमनंतर संबंध, संबंध, वासना या सगळ्या गोष्टी एकत्रित आल्यामुळे मग त्यांनी या तरुणाने तिच्यासोबत लग्न केलेलं आहे, लग्नाचा प्रस्ताव ठेवलेला आहे. परंतु लग्नाचा प्रस्ताव ठेवण्यापूर्वी ज्या ज्या वेळेला यांच्यामध्ये शरीरसंबंध प्रस्थापित होत होते त्या त्या वेळेला या तरुणाने किंवा या पुरुषाने त्यांच्या शरीरसंबंधांचं चित्रीकरण केलेलं आहे आणि या चित्रीकरणाचा वापर आता तो तिच्यावरती लग्नासाठी दबाव टाकण्यासाठी म्हणून करत आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी सुरू असताना देखील ही तरुणी आता गप्प होती, कारण तिलासुद्धा तिच्याकडून ज्या काही चुका झालेल्या होत्या ह्या मनामधून खात होत्या, ती मनामध्ये स्वतः स्वतःला ती कोसत होती आणि आता शेवटीला न राहून तिला त्या तरुणाशी लग्न करणं भाग पडलेलं आहे. आता यांचं लग्न झालं आहे. लग्न झाल्यानंतर याने तिला मध्य प्रदेशमध्ये ग्वाल्हेर या ठिकाणी घेऊन गेलेला आहे. आता उल्हासनगरमधून थेट मध्य प्रदेश असा यांचा प्रवास आणि तिकडे गेल्यानंतर एका खोलीमध्ये त्याने या तरुणीला डांबून ठेवलं आहे आणि डांबल्यानंतर तिला सिगरेटचे चटके, त्याचबरोबर तिच्यावरती अत्याचार आणि एवढंच नाही तर त्या तरुणीची सासू म्हणजे या मुलाची आई तिच्याकडून देखील तिच्यावर अत्याचार होत होते. इतके अत्याचार की गरम तवा तिच्या शरीरावरती त्याची आई डाग देत होती आणि अशा स्वरूपाचं म्हणजे गरम तव्याचे सुद्धा चटके ही तरुणी सहन करत होती. आता तिच्याकडे दुसरा पर्यायच नव्हता, कारण अश्लील व्हिडिओ तिच्याकडे होते, त्याच्याकडे होते. त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी, आईचा त्रास आणि इतर जे बाकीच्यांचं प्रेशर, हे सगळं आता ती मनोमन स्वतःला खात होती आणि अतिशय वाईट परिस्थितीमध्ये तिचं जीवन त्या ठिकाणी कंठत होती, जीवन जगत होती. अशामध्येच इतकंही न राहून मग या तरुणाची आई म्हणजे तिची आता तथाकथित सासू म्हणावं लागेल, त्याचबरोबर हा तरुण यांनी मिळून तिच्यावरती आता पैशाचा दबाव टाकायला सुरुवात केलेली आहे. तू तुझ्या माहेरून पैसे घेऊन ये अशा स्वरूपाची देखील आता मागणी सुरू केलेली आहे. आता या सगळ्याला कंटाळून एकतर बाबा यांनी तिचं शोषण केले, तिच्यावरती अनन्वित अत्याचार केले, त्याचबरोबर तिचा शारीरिक छळ केलेला आहे. आता हे सगळंसुद्धा ती सहन करून देखील आता पुन्हा तिच्या माहेरून पैसे घेऊन ये अशा स्वरूपाचा देखील दबाव, या सगळ्या गोष्टी सहन न होऊन मग एके दिवशी जसा तिला वेळ मिळेल तसं तिने पोलीस स्टेशन गाठलेलं आहे आणि जे काही 2021 पासून तिच्या बाबतीमध्ये घडलेलं होतं हे सगळं काही तिने पोलिसांना सांगितलेलं आहे, सविस्तरपणे सांगितलेलं आहे. आता पोलिसांनी मग योग्य त्या कलमांअंतर्गत गुन्हा नोंदवून घेतलेला आहे आणि गुन्हा नोंदवल्यानंतर सुरू झालेला आहे तो या व्यक्तीचा तपास किंवा या व्यक्तीचा शोध. आता अशी माहिती समोर येते की हा तरुण हा देखील बेपत्ता आहे आणि पोलीस त्याच्या मागावरती आहेत. आता जशी बातमी किंवा जशी माहिती माध्यमांमधून आलेली होती त्या प्रकारे मी आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न करत आहे. अशा ज्या काही तक्रारी असतात, अशा जे काही गुन्हे असतात, याच्यातून अनेक धागेदोरे, अनेक गोष्टींची उकल नंतर होऊ शकते, याच्यामध्ये अनेक बदल होऊ शकतात, याची आपण नोंद घ्यावी. ही फक्त ही एक घटना नसून याच्याकडून आपल्याकडे शिकण्यासारखं खूप काही आहे, कारण आपल्याकडच्या तरुणी ज्या ऑनलाईन पद्धतीने अनेक व्यक्तींच्या संपर्कात येतात, कदाचित त्यांच्यावर प्रेम करतात, त्यांच्यासाठी सगळ्यात मोठा हा धडा असेल. कारण जर का तुम्ही अनोळखी व्यक्तीच्या अशा प्रकारे प्रेमात पडत असाल, तुम्हाला या व्यक्तीचं बॅकग्राऊंड माहिती नसेल तर तुमची सगळ्यात मोठी फसवणूक होऊ शकते, हे आपण या गोष्टीवरून लक्षात घ्यायचं आहे. आणि जर का अशा गोष्टींवरून आपण काही शिकत नसू तर मग बाकी पुन्हा एकदा आपण स्वतःकडे वळून बघण्याची गरज आहे. या घटनेवरून आपल्याला एकच लक्षात घ्यायचं आहे की ज्या ठिकाणी आपण ऑनलाईन आहोत त्या ठिकाणी 100 वेळा विचार करण्याची गरज आहे. आता आपण या भागातून हा व्हिडिओ बघत असाल, आपल्याला या बाबतीतली काही अधिक माहिती असेल तर कमेंट करून आपण जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.